नमस्कार मंडळींनो, मी Amol Parab तुमच्या सगळ्यांचं स्वागत करताय नवीन व्हिडिओत. आता या डिसेंबर महिन्यात ना बरेचसे सुट्टी पेंडिंग होते ना, आणि या वर्षाचा आता ह्यो शेवटचा महिनो, तर पेंडिंग सुट्टे घेतले दोन दिवसाचे आणि आवश्यक सांगितले आपण जाऊया देवदर्शनाक. देशपांडे टूर्समध्ये बुक केलं आहे मी टूर्स. pandharpur, tuljapur, akkalkot आणि gangapur असे टूर्स आम्ही बुक केलं आहे. आणि आता आम्ही पोचलो दादरवरून मुंबई पुणे हायवेवर हॉल्ट घेतलं आहे आणि आता आम्ही चाललो पुढच्या प्रवासाक.
तर नमस्कार मंडळींनो, आता आम्ही चाललो pandharpur, tuljapur, gangapur आणि akkalkot अ, या ठिकाणी आम्ही आता चाललो आणि आता आम्ही दर्शन घेतलो. आणि हा सगळा आता प्रवास, हे सगळं जो प्रवास होतलो कसो होतलो बघूया, चला मागे.
सकाळचे पाच वाजले होते आणि आम्ही pandharpur या ठिकाणी आम्ही पोचलो. पोचल्यावर आम्ही बघलो, मी काय बघलो तर जी लोकं इली होती ना ती बसमधून जशी उतरली ना तशी आपल्या मुख्य कार्यक्रमाक निघाली. म्हणजे काय तर फोटो सेशन. फोटो सेशन क-, करूक पहिले सगळेजण उतरून फोटो सेशन करून घेतल्यानी आणि मगे अंघोळीक गेले सगळेजण. तर प्रमुख त्यांचा कार्यक्रम काय होतो तर फोटो सेशन. सुंदर अशी विठ्ठलाची, श्री विठ्ठलाची सुंदर अशी ही मूर्ती हय होती, भली मोठी. अंघोळ बिंघोळ केलं आम्ही आणि सकाळी सकाळी या दर्शन घेतलं श्री विठ्ठलाचा. आणि हय आम्ही एक भक्तनिवास होता, या भक्तनिवासाच्या इथे इलो, नाश्ता वगैरे केलं, चहा नाश्ता कांदे पोहे वगैरे सगळं होता. आणि थंयसून आम्ही निघालो pandharpur या मंदिराजवळ. आणि मंदिरात जाण्यापूर्वी काय हा, तर चंद्रभागेच्या तीरी उभा विटेवरी असं जे म्हणतात ना, त्या या नदी काठी आम्ही इलो, हातपाय धुतलो नदीच्या या पाण्यात आणि मग आम्ही निघालो मंदिरात. पंढरपुरात मंदिरात श्री विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी आम्ही निघालो. बरीचशी घाण हा, अस्वच्छता. ही अस्वच्छता कोण करता तर आपल्यासारखी लोकं जी असतात ना त्यांचो पहिलो नंबर असता. म्हणजे या मंदिरात, देवाचा या मंदिरात पण आजूबाजूक एकदम अस्वच्छता, घाणेरडी लोकं राहतात आजूबाजूक, एकदम घाणा, कायच स्वच्छता नाही, रोडवरती पण घाणा. ह्या एक द्वारकाधीश मंदिर शिंदे वाडो करून एक मोठो वाडो हा आणि आतमध्ये द्वारकाधीश मंदिर हा. थंयसून आम्ही दर्शन घेतल्यावर आम्ही निघालो जेवण वगैरे करून. फोटो काढू कॅमेरा वगैरे बंदी आहे म्हणून आतमध्ये मी कॅमेरा घेऊन माका शूटिंग करूक मिळाला नाही.
पुढे आम्ही निघालो तुळजापूर. तुळजापूरमध्ये आम्ही इलो ना, दर्शन घेतलं देवीचा. आणि तुळजापूरमध्ये खूप चांगली व्यवस्था, म्हणजे जरा व्यवस्थित कम जर तुलना केलं आहे pandharpur या क्षेत्राशी ना, तर तुळजापूरमध्ये जरा व्यवस्थित हा, थोडा तरी नीटनेटका हा. लोकांची गर्दी हा, लोकांची गर्दी, कचरो वगैरे लोक करतात. तर आपला पहिला काम खंय गेलो की कचरो करूचो लोकांका माहितीच असता, तसं वेगळ्या सांगण्याची याची गरज नाही. पण हे थोडा तरी कमिटी जी आहे ना, तुळजापूरची कमिटी जी आहे, या मंदिराची कमिटी थोडी तरी चांगली आहे. ही पालखी बिलकी अशी सोय आहे, म्हणजे ज्यांका चढूक त्रास होता जिने वगैरे त्यांच्यासाठी ही अशी पालखी वगैरे आहे. पैसे थोडेसे देवचे लागतात, पण ही सोय केलेली आहे ज्यांका चढूक जिने चढूक त्रास होता त्यांच्यासाठी. हय एक चांगला बघूक मिळाला की कमिटी जरा व्यवस्थित आहे. इथे गोमुख तीर्थ शेत या आहे का, इथे या गोमुख तीर्थाची एक वेगळी गोष्ट, गरीब नाथ एक भक्त होतो, त्याच्यामुळे ही गंगा ही अवतरलेली आहे. हे हातपाय धुवून तीर्थ घेऊन आपण पुढे देवीच्या दर्शनासाठी जायचं असता. रांग पण व्यवस्थित होती. सगळी कमिटी जी आहे ना या मंदिराची, त्यांनी व्यवस्थित व्यवस्थित सगळी सोय, भक्तगणांची सोय व्यवस्थित केलेली आहे. सगळे रांगेतून चालले होते आणि रांगेचो फायदो सगळ्यांका. ही एक चांगली गोष्ट हय होती, हय बघूक मिळाली. स्टँड जो होतो ना, त्या स्टँडच्या बाजूक सीट, अशी सीट होती त्याच्या आपणाक बसूक मिळता. म्हणजे रांग जर मो-, भली मोठी रांग असा, पाय दुखले असत ना, तर आपणाक हय बसूक मिळता. ही एक चांगली गोष्ट बघूक मिळाली. म्हणजे तुळजापूरमध्ये जी कमिटी आहे, मंदिर कमिटी जी आहे ना, त्यांनी व्यवस्थित व्यवस्थापन जा केलेला. स्वच्छता पण बऱ्यापैकी होती, आवारात व्यवस्थित होता सगळा. उजव्या सोंडेचो गणपती हया आपणाक दर्शन करूक मिळता या देवाचा, सिद्धिविनायक देवाचा. ह्यो एक गणपती आहे सुंदर असो, त्या, त्या गणपतीचं आपणाक दर्शन करूक मिळता. आणि हय भुतूर गेल्यावर मंदिरात आपणाक प्रवेश मिळता. ह्यो एक दरवाजो हा आणि हयसून आपणाक आतमध्ये जावचा असता देवीचा दर्शन घेण्याक. मोबाईल बंदी हा म्हणून शूट करूक माका मिळाला नाही. हय एक कल्लोळ कुंड असा, म्हणजे हय एकशे आठ तीर्थक्षेत्राचा पाणी हा या कल्लोळ कुंडात असा म्हटलं जातं.
हे बऱ्यापैकी मार्केट म्हणजे आपण काय घेऊचं झालं प्रसाद वगैरे तो हे आपण घेऊ शकतो. आणि मुख्य कार्यक्रम म्हणजे काय तर इथे बांगड्या मिळतात आणि खास करून देवीचा आशीर्वाद म्हणून हैसून बरेचसे लोक बांगड्या घेऊन जातात. तुळजा भवानीचा आपणाक आशीर्वाद म्हणून हय बरेचसे जी लोक असत ना ती हे बांगड्या वगैरे घेतात. तसं बघू गेलं तर व्यवस्थित होतं सगळं आणि बरं वाटलं. खाण्यापिण्याची पण सोय चांगली आहे तुळजापूरमध्ये, म्हणजे लॉज वगैरे असत, हॉटेल बिटेल असत, खाण्यापिण्याची व्यवस्थित चांगली सोय हा. हाय आम्ही इल्यावरती देशपांडे जे आमचं टूर्स होतं ना त्यांनी माऊली लॉज येथे आमची व्यवस्था केलेली होती. आणि जेवणाची रात्री जे जेवण होतं ना तर बऱ्यापैकी खूपच चांगलं होतं जेवण, गरम पण होतं, व्यवस्थित होतं, मेनू पण चांगले होते. या माऊली लॉजच्या आवारात मंदिर होतं एक सुंदर मारुतीचं मंदिर होतं. या लॉजचं ऑफिस हा. आणि या गेटवरती महाराजांची एक सुंदरशी फ्रेम होती, मस्तच एक सुंदरशी फ्रेम होती. आणि या फ्रेमच्या खाली, महाराजांच्या फ्रेमच्या खाली एक सुविचार लिहिलेला होतो, आठवण आपले काही विसरले तर नाही ना, म्हणजे आपल्याला एक आठवण करून द्यायची एक सुंदर असं सुविचार होतो. आणि नियम वगैरे असे सगळे लॉजचे काय काय असत ना ते सगळे लिहिलेले होते. माऊली लॉज आणि नियम. ही एक रूम दाखवते तुमका, रूम कशी होती ती. रूम बघा व्यवस्थित होती, बेड वगैरे पण चांगले होते, स्वच्छच होती, ए सी वगैरे होतो, फॅन वगैरे होतो, टी व्ही पण होतो आणि टी व्ही चालू होतो, न्यूज वगैरे बघितलं मी. आणि दाखवायचं तर टॉयलेट पण व्यवस्थित होता, सकाळी गरम पाणी पण होता, थंड पाणी गरम पाणी असं सगळं होतं. स्वच्छता होती व्यवस्थित, सगळं नीटनेटका होता. मस्तपैकी जेवण करून झोपायचा, म्हणजे काय तर दुसऱ्या दिवशी फ्रेश. जेवण मस्त होतं, मसाले भात, पापड, भाजी आणि कोफ्ता करी होती, लोणचा पापड, गरम गरम होता जेवण सगळा मस्त होता. सकाळी दुसऱ्या दिवशी उठलो ना तर गरम पाणी मिळालं, यो हा बंब, गरम पाण्याचं बंब, मस्त गरम पाणी मिळालं. सकाळी उठल्यावर अंघोळ झाल्यानंतर पहिला काय तर मारुतीच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतलंय. शनिवार होतो आणि मारुतीच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतलंय. दर्शन केल्यानंतर हे एक सुंदर मंदिर होता. दर्शन केल्यानंतर नाश्तो होतो, मेंदूवडो, खिचडी, चहा, बिस्किटा असं सगळं नाश्तो होतो. सकाळचो नाश्तो करून झाल्यावर माऊली लॉजवरून आम्ही निघालो पुढच्या प्रवासाक आणि पुढचा ठिकाण होता श्री swamisamarth यांचा मंदिर अक्कलकोट. आणि ही आमची बस हा. आम्ही निघालो पुढच्या प्रवासाक. तुळजापूर या मंदिराच्या नंतर आम्ही आता निघालो अक्कलकोट मधला श्री swamisamarth मंदिरात जाऊक. हय इल्यावर आमची बस जी थांबलेली आता आम्ही निघतलो. म्हणजे आवशिक माझा सारखा मागल्या दोन चार महिन्यापासून वाटत होता जाऊया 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 म्हणत होती. आणि मग एक दिवशी इला मनात तर जाऊया. आणि सुट्टी पण होती ना, डिसेंबर महिनो शेवटचो महिनो ह्या वर्षाचो, आता जावचाच लागतला, सुट्टी संपूची. आम्ही इलव तर ह्यो भलो मोठो आम्ही वृक्ष बघितलो, वटवृक्ष म्हणतात तो ह्यो. म्हणजे swamisamarth जे असत ना होते ते ह्या झाडाखाली बसत, तोच ह्यो भलो मोठो वटवृक्ष हा. इथे एक गोष्ट म्हणजे कमिटी जी हा ना मंदिराची जी कमिटी आहे तिचं एक गोष्टमध्ये सगळी धांदल उडलेली आहे, गोंधळ झालेलो आहे या कमिटीचो. या मंदिराची जी कमिटी आहे ना त्याची सगळी गोंधळ उडालेलो आहे. म्हणजे काय तर रांगेची सोयच नाही, रांग शिस्त हे कायच नाही, म्हणजे कायच बघू मिळायचं नाही तुमका. शिस्त नाही, रांग नाही, कसे पण लोक आतमध्ये जातात, घोळक्या घोळक्याने जातात आतमध्ये. तर शिस्तीचो अभाव, रांगेचो अभाव हे बघूक मिळतं. ह्यो भलो मोठो वटवृक्ष हा आणि ह्यो वटवृक्ष जो आहे ना swamisamarth जे असत ना ते ह्या वटवृक्षाखाली बसायचे, तो ह्यो वटवृक्ष हा. सगळ्यांका महत्वाचा याच सांगणं म्हणजे जी कमिटी आहे ना ह्या मंदिराची, अक्कलकोट या एक मोठा क्षेत्र स्वामी समर्थांचे बरेचसे भक्त येत असतात, दर दिवशी येत असतात. कमिटीने त्यांच्यासाठी ना एक व्यवस्थित रांगेची सोय करण्याची गरजेचा.
ह्यो बघा एक कुत्रो ह्यो, ही एक फ्रेम आहे जोगेश्वरीचा एक मंडळ आहे ना, त्याने रुद्राक्ष रुद्राक्षापासून ही भली मोठी फ्रेम तयार केलेली आहे. swami samarthanचा चेहरो हा या फ्रेममध्ये आपणाक बघूक मिळता आणि हे सगळे रुद्राक्ष असतात. तर फोटो काढूक लोकांची हय गर्दी, ही भली मोठी गर्दी होता, धांदल चाललेली असता. पण कुत्रो बघा कसो निवांत झोपलेलो हा. म्हणजे या कुत्र्यापासून आपणाक एक शिकण्याक मिळता की बरी जीवनात ना बरेचसे संकट येतात, त्रास होत असता, पण आपण निवांत राहायचा, बरोबर गर्दी जातली, संकट आपण तशीच जातली. समर्थांचा या एक स्वामींचा एक सुंदर असा या जे गोष्टी होते ना, जे swami वापरत त्या हय ठेवलेले असतात या काचेच्या पेटीमध्ये, त्यांचं दर्शन करूक आपणाक मिळता या मंदिरात. स्पर्श हा या सगळ्या गोष्टींका स्वामींचो त्याचा सगळ्याचा आपणाक दर्शन करूक मिळता. ही ह्या ह्या बघा ह्यो कसो घोळको, या घोळक्यान लोक आत जातात, रांग बिंग कायच नाही. म्हणजे ही सगळी गोष्ट आहे ना, मंदिरातली जी कमिटी आहे ना त्या कमिटीने ह्यावर काहीतरी योजना करूक होई. रांग वगैरे व्यवस्थित ठेवल्यानी ना तर सगळ्या लोकांका व्यवस्थित दर्शन करूक मिळतले. आम्ही दर्शन केलं व्यवस्थित, म्हणजे काय गर्दी नव्हती म्हणून आमका व्यवस्थित दर्शन करूक मिळाला. बाहेर इल्यावरती मार्केटसारखे ह्या सगळ्या गोष्टी असत, म्हणजे आपणाक जर फोटो फ्रेम वगैरे घेवची हा swami samarthanची, हे सगळे मूर्ती वगैरे असत, प्रसाद मूर्ती घेवची झाले, गंध वगैरे हा, या सगळ्या धूप धूप आरती वगैरे ज्या सगळ्या गोष्टी आपणाक हय मिळतात, तर आपण विकत घेऊ शकतो. प्रसाद वगैरे या सगळ्या चांगला आहे सर. हय जे लोक येतात ना दर दिवशी जे येतात त्यांका एकच सांगना की हय इल्यावर ना एकमेकांनी तरी ना शांत राहावा, नाहीतर नुसतं गडबड गोंधळ चाललेली असता, आवाज असता, शिस्त तर अजिबातच नाही. आपल्या लोकांमध्ये शिस्त ही अजिबातच नसता, ही हय आल्यावर जाणवतं. सुंदर असे मूर्ती असत swami samarthanचे, घरी घेऊन आपण जातो, बरीचशी लोकं घरी घेऊन जातं स्वामींचो आशीर्वाद म्हणून आपण ह्या सगळ्या घेतो वस्तू आणि खूप चांगल्या वस्तू असत हय.
एकच गोष्ट प्रकर्षाने अशी जाणवतात, ती गोष्ट म्हणजे हीच आहे की आपल्या लोकांमध्ये शिस्त अजिबात नाही. नुसतं गडबड गोंधळ चाललेलो असता आणि खंय उभं राहून खंय थुकतो, कचरो सालीबिली जे काय खातो, फळा बिळा जी खातो ना ती सालीबिली थंयच उभे राहून थंयच फेकतो, म्हणजे कच. आणि माझ्या आवशीन प्रसाद घेतल्यान घरी घेऊन जाऊक. मंदिरात इल्यावर ना प्रसाद खावची एक वेगळीच गोष्ट असता. मंदिराच्या समोर swami समर्थांच्या या मंदिरा मंदिराच्या समोर अन्नछत्र एक अशी सोय हा आणि इथे आपण देणगी वगैरे आपणाक देवची आता आपण देणगी हय स्वीकारली जाता. म्हणजे जे भक्तगण बरेचसे भक्तगण ना हय येतात आणि देणगी देतात. तर एक चांगली अशी गोष्ट आपणाक हय कपिला गाय आणि swami समर्थांची मूर्ती, उंच अशी मूर्ती आहे ती बघूक मिळता. आणि ह्या हय ना श्रीमंत विजयसिंग राजे भोसले यांच्या मार्फत ह्या एक मंडळ अन्नछत्र मंडळ या चालवला जाता. आणि हे जे राजे असत ना विजयसिंग भोसले, हे जे राजे असत ना ते खूपच सुंदर असत, म्हणून मी त्यांचा एक व्हिडिओ घेतले. ही एक सुंदर अशी मूर्ती आहे swami समर्थांची. हा एक स्वच्छता होती, व्यवस्थित ठेवला होता सगळा. आणि हैसून आम्ही आता हे सगळे आमचे सगळे पर्यटक म्हणजे हे सगळे आमच्या बरोबर बसमधले सगळी मंडळी असत ही सगळी तर वाट बघतात. ड्रायव्हर जो आहे ना तो येतलो आणि बस चालू करतलो आणि आम्ही आता निघतलो gangapur या स्थळी. हय एक मस्जिद बांधलेली आहे अक्कलकोटमध्ये, मस्जिद बांधलेली आहे. बरेच जे सेक्युलर लोक जी असत ना ती जातात. आम्ही कट्टर, मी तर बाबा कट्टर हिंदू असे तर मी नाही गेले, पण बरेचसे जे सेक्युलरवाले असतात ते जातात मस्जिदमध्ये, मजार जे आहे ना त्या मजार बघूक. मी जाऊन बसले बसमध्ये. आम्ही gangapur येथून जेव्हा आम्ही निघालो ना तर पुढच्या प्रवासात निघण्याच्या अगोदर जे देशपांडे टूर्स होते ना त्याने जेवणाची व्यवस्था केली होती. एक सुंदर असं एक मठ होतो, जेवण घेतलं, सुंदर असं जेवण झालं आमचं. जेवण करून आम्ही निघालो gangapur या ठिकाणी आणि हय shreedatta चा एक सुंदर असा मंदिर हा. बऱ्याच लोकांका याची प्रचिती पण इलेली हा. भूत बाधा वगैरे जी होता ना त्याच्यापासून मुक्ती मिळण्यासाठी बरीचशी लोक हय येतात. gangapur हय इल्यावर shreedatta यांचा दर्शन मी घेतलंय. आणि जेव्हा मी हय इलय ना तेव्हा माका एका भजनी मंडळाचा भजन ऐकूक माका मिळाला, भजन बघूक माका मिळाला. आणि एक भजनी मंडळ हय इला होता आणि त्यांनी सुंदर असा भजन केला, तर ऐकूक माका मिळाला. तर ऐकून खूपच मस्त वाटलं, चांगलं वाटलं. ह्यो एक खांब हा आणि या खांबावरती काय हा तर ज्यांका भूत प्रेत संबंधी काही त्रास असताना ते हाय नगारो वाजतो ना, जेव्हा दर संध्याकाळचो नगारो असतो वाजल्यानंतर ना हय ज्यांच्या अंगात या भूत प्रेत असता अशी ज्यांची समज हा ती लोक हय येतात आणि त्यांच्यापासून मुक्ती मिळण्यासाठी ना या देवाक साकडा घातला जातो. निवारण होण्यासाठी देवाक साकडा घातला जाता. ता या स्थळा gangapur. प्रसाद वगैरे घेऊन जाण्यासाठी चांगली अशी सोय आहे. म्हणजे आपण हैसून फोटो फ्रेम, गळ्यात माळा वगैरे घालूची असेल तर माळा, नारळ, पेढे प्रसाद म्हणून आपण घेऊन जाऊ शकतो. shreedatta gangapur, Shri क्षेत्र gangapur. आणि हैसून आम्ही पुढे आता निघतालो त्रिवेणी संगम. त्रिवेणी संगम ही नदी आहे, नदीचो संगम हा. या संगमावर या संगमावर दर्शन घेऊक, या संगमाचं दर्शन घेऊक आम्ही निघतलो. हे कन्नडमध्ये लिहिलेलं आहे या सगळ्या कन्नडमध्ये. आता आम्ही कर्नाटकमध्ये असो, म्हणजे बॉर्डरच्या पलीकडे आम्ही गेलो, महाराष्ट्रातून कर्नाटकमध्ये आम्ही गेलो आणि कर्नाटकमधली ही रिक्षा कन्नडमध्ये सगळं लिहिलेलं आहे. आणि आता आम्ही इलव त्रिवेणी संगम या नदीवरती आम्ही इलव. या नदीवरती असो यो दिवो सोडलो जाता, जी आपली इच्छा ती इच्छा बोलून या नदीत या सोडायचं असं, अशी एक समजूत आहे लोकांची. पण हे काय होतं माहिती आहे, बरीचशी घाण वगैरे होता, कचरा वगैरे होता. लोकांका काय माहिती आहे, किती पण शिस्त शिकवली तर आपणाक शिस्त ही आपणाक नाही हा, या सगळ्यात दाखवलं जातं. स्वच्छता तशी कमीच आहे या नदीच्या पात्राच्या जवळ. नदी काठ जो आहे ना, या नदीच्या काठावर स्वच्छता तशी कमीच आहे, कारण लोकांची गर्दी आहे आणि लोक पण कसे बेशिस्त असतात, लोकांका शिस्त तर शून्यच हा. तर मग हैसून आम्ही निघालो भस्माचा डोंगर यो बघूक. भलो मोठो भस्म आणि या भस्माचा डोंगर हय होतो, पण सगळ्यांनी काय या भस्म घेऊन घेऊन सगळा भस्म संपवल्यानी आणि आता काही एक नाही आता हय. आता आम्ही परत जाऊक हय इलो. आता हैसून आम्ही पुन्हा आम्ही निघतलो अक्कलकोट. या पाण्यात ना मगर हा, ही नदी जी आहे ना, या त्रिवेणी संगमचाच या पाणी, या पुढे या पाणी, ह्या या पाण्यात ना मगर हा असा या बोर्ड लिहिलेला. आम आम आमका ना एक मगर बघूक मिळाली, हय एक मगर होती हय, ती मगर आमका बघूक मिळाली. या नदीत उतरूचा नसता. ह्या मंदिरा नदीच्या पात्राच्या आत या मंदिरा आपणाक जाऊक व्यवस्थित सोय केलेली आहे, म्हणजे आपणाक दर्शन घेऊक मिळता. ही नदी खोल हा पुढे आणि या नदीच्या पात्रात ना मगर हा. तर मगर कशी हा आणि काय हा ते आमकां बघूक मिळालेली. तर काय हा माहिती आहे, हय आमी जेव्हा इलो ना तेव्हा ह्यो बोर्ड आमी वाचलो. या नदीच्या काठावरती ना हय एक असो भलो मोठो बोर्ड लिहिलेलो होतो. त्या बोर्डवर आमकां ना बघूक मिळालं. काय लिहिला होतं तर खोल पाण्यात जाऊ नये, मगर आणि एडी आहे. एडी म्हणजे सुसर. आणि ही बघा, ही मगर आमकां हय बघूक मिळाली.
मग आम्ही निघालो, आम्ही इलो अक्कलकोट. ह्या इथे एक मठ आहे ना, दुपारी आम्ही जेवलो, तोच यो मठ हा. या मठात आम्ही इलो. सुंदर असा या मंदिर हा आणि खूप छान अशी व्यवस्था होती. शांत असा या परिसर होतो, सगळं निवांत व्यवस्थित वाटला, मग खूप छान वाटला. म्हणजे दोन दिवस आम्ही फिरतो पण हय इल्यावर खूप शांतता वाटली, स्वच्छता होती, मस्त होता या स्थळ आणि व्यवस्थित मेंटेन करून ठेवलेला होता. मंदिरामध्ये गणपतीची आणि मारुतीचा या मंदिर छोटा एक मंदिर होता. आत इल्यावरती ही सगळी मंडळी आमच्याबरोबरची असत, आम्ही एकाच बसमध्ये होतो. आणि ह्या पादुका असत, swami समर्थांचा स्पर्श झालेल्या या पादुका असत. swami समर्थ विसावा घेऊक हय पूर्वी येत असत. ह्या स्थळ या अक्कलकोट या क्षेत्रातच आहे ह्या स्थळ, म्हणजे अक्कलकोट मंदिरापासून जवळच या स्थळा. सुंदर मंदिर आणि शांत सुंदर सुवासिक व्यवस्थित योजना केलेली आहे. मन प्रसन्न होता, मन शांत होता त्या या मठात, त्या या मंदिरात येऊन खूप मस्त वाटला. श्री swami समर्थांचं दर्शन झाला या मठात येऊन खूप मस्त वाटलं. swami समर्थांच्या या मंदिरातल्या ज्या पादुका ठेवलेल्या असतात त्याबद्दल माहिती दिलेली आहे आणि ह्या पादुका आपणाक बघूक मिळतात, दर्शन करूक मिळतात हय इल्यावरती. अक्कलकोटचं मंदिर जो आहे ना त्यापासून एकदमच जवळच या मंदिर हा विसावा मंदिर, ह्यो मठ हा, ह्यो कासव हा छोटोसो लाकडाचो कासव हा. तर अशी सांगता झाली आमच्या या तीर्थयात्रेची. धन्यवाद.